raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं ही काळाची गरज असल्याची प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते gajanan kirtikar यांनी दिली आहे. केवळ राज उद्धवच नाही तर एकनाथ शिंदेंनीही त्यांच्यासोबत जाऊन अखंड शिवसेना तयार करावी असं किर्तीकर म्हणाले. बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारी शिवसेना आता हवी आहे अशी प्रतिक्रिया gajanan kirtikar यांनी दिली आहे.
ते एकत्र आले पाहिजेत ही इच्छा महाराष्ट्रातल्या असंख्य शिवसैनिकांची आहे. बाळासाहेबांच्या हयातीमध्ये सुद्धा त्यांना एकत्र करण्याचा त्यांनी कसोशीने प्रयत्न देखील केला होता. अत्यंत बाळासाहेबांची कडवट भव्य दिव्य शिवसेना या महाराष्ट्रात परत अवतरायची असेल तर एकनाथ शिंदे सुद्धा ह्यांच्यासोबत आले पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे की raj thackeray, uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेंनी सुद्धा एकत्र यावं, म्हणजे तीन पक्ष एकत्र यावं.
नक्कीच, तरच ती शिवसेना खरी भक्कम दिसेल.